तर इथे आपण बघू शकतो, इथे गणपती बाप्पाची अशी मुन सुर सुंदर अशी मूर्ती आहे, पण ती तोडलेली आहे. हे सर्व जे दगडं अशी तुटलेली पडलेली आहेत ती सर्व मंदिराची दगडं आहेत आणि ती सगळी विखरलेली आहेत इथे तिथे. परंतु या एकही दगडाला आपल्याला हात लावण्यास परवानगी नाही आहे. आपल्याला संवर्धन करण्यासाठी, कोणतीही गोष्ट करण्यासाठी परवानगी घ्यावी लागते, त्यानंतरनं ती गोष्ट करावी लागते. परंतु ह्या दगडांची अवस्था बघून इतकं मनाला वाईट वाटतं, पण काही करू शकतो का? नाही. तर हेच हेच खूप दुःखदायक आहे की आपल्या मनात आहे खूप की करावं काहीतरी, पण करता येत नाही आहे. पण आता आम्ही तर आज आज आलो आहोत, हे मल्लिकार्जुन मंदिर आहे. तर ह्या मल्लिकार्जुन मंदिराचं संवर्धन आणि म्हणजे साफसफाई मोहीम दोन्हीही करण्यासाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत. तर आपण आता पाहत आहोत मल्लिकार्जुन मंदिर. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की हे मंदिर बाहेरून आपल्याला खूप मोठं दिसतं, की चारी बाजूने असं वाटतं की खूप मोठं आहे. पण एकदा या मंदिराच्या आपण आतमध्ये ज्यावेळेस प्रवेश करतो त्यावेळेस हे मंदिर खूप लहान असं वाटतं, पण बाहेरून खूप मोठं दिसतं आणि आतून खूप लहान आहे. अशा प्रकारे हे म्हणजे मंदिर आहे. थोडं हे येथील सर्व मंदिरात आश्चर्य आश्चर्यकारक गोष्टी आहेत. तर इथे हा म्हणजे मुख्य दरवाजा आहे येण्यासाठी आणि असे दोन दरवाजे आहेत आणि छोटे छोटे बाजूला देखील मंदिर आहे. परंतु या मंदिरात म्हणजे देवाची कोणतीही मूर्ती नाही आहे, मूर्ती ही बाहेरच आहे. या ठिकाणी तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती बघू शकता आणि इथेच आतमध्ये महादेवाची पिंड देखील आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथून आता आम्ही आमच्या संवर्धनाची सुरुवात करणार आहोत या मंदिरापासूनच. तर ही आमची संवर्धनाची म्हणजे सुरुवात अशा प्रकारे आम्ही सुरुवात केली होती. तर आमचे दादा वगैरे सगळेजण तिथे संवर्धन करत आहेत, हे तुम्ही या व्हिडिओमार्फत बघू शकता. तर तुम्ही या येथे पाहू शकता की किती लहान लहान मुलांपासून मुलींपासून सगळेजण इथे संवर्धनासाठी आलेले आहेत. हे शिवकार्य करताना म्हणजे कुणाला भूक नव्हती, कुणाला तहान नव्हती, काहीच नाही. म्हणजे बलिदान मास चालू होतं, सर्वांचा उपास होता, पण ना कुणाला तहान होती ना भूक होती. सर्वांना संवर्धन कर सगळेजण संवर्धन करण्यामध्ये इतके व्यस्त होते.
की त्यांना कशाचंच म्हणजे भान म्हणजे राहत नव्हतं. आणि आमचे दादा वगैरे हे सगळेजण इतक्या मेहनतीने सर्व काम करत होते, पण कुणीही दमलं नाही, थकलं नाही, काहीच नाही. आणि संवर्धन खूप छान प्रकारे पार पडलं गेलं. तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे सगळेजण संवर्धन करत आहे. आणि हे संवर्धनाच्या नंतरनं हा केलेला व्हिडिओ आहे. तुम्ही बघू शकता की संवर्धन केल्यानंतरनं मंदिर किती सुंदर असं दिसत आहे आणि स्वच्छ केलेलं आहे. हार पूजा करून सर्व देवांची पूजा केलेली आहे. महादेवांना पूजून अभिषेक केला आहे इथे. तर तुम्ही बघू शकता की संवर्धनानंतरनं मंदिर किती खुलून अजून छान दिसत आहे. आता आपण जात आहोत रामेश्वर मंदिराकडे. तर सगळे आमचे दादा वगैरे सगळेजण हे पुढून जात आहेत, आपण बघू शकता. तर हे रामेश्वर मंदिर आहे. चला तर आपण आतमध्ये जाऊयात. म्हणजे मंदिरं सगळी इतकी छु सुंदर अशी होती, इतकी छान शैलीची होती, नक्षीकाम सुंदर केले ते, पण मंदिरांचे छप्पर नव्हते, कळस नव्हते. म्हणजे मुघलांचे लोक एवढी वाईट की आपल्या मंदिराचे कळस तोड, नंदींचे देवांचे मूर्त्या तोड, असं इतके म्हणजे वाईट अवस्था करून ठेवायचे. आता आपण आलेलो आहोत भवानी माता मंदिराकडे. हे मंदिर धर्मवीरगडाच्या थोडं अलीकडे आहे. तर आम्ही गाडीनेच इथे आलो. तर आपण पाहूयात हे मंदिर. सह्याद्री सेवक या संस्थेमधील सर्व दादांचे मी आभार मानते की त्यांच्यामुळे मला ही संवर्धनाची मोहीमची करण्याची संधी मिळाली. आता इथे आम्ही देवीचं दर्शन घेतलं आणि थोड्या वेळ विसाव्यासाठी इथे बसलो आम्ही. खूप सुंदर असं मंदिर आहे हे. खरंच खूप वेगळा अनुभव होता आजचा. छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदानाने पावन झालेली ही भूमी आज पाहायला मिळाली.